तर मुंबईतील हॉटेल ताज लँड्स एंडमध्ये मुक्कामी असलेल्या विजयी नगरसेवकांची आज एक महत्त्वाची बैठक होण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या तीन दिवसीय नगरसेवकांच्या शिबिराचा आजचा शेवटचा दिवस आहे. दरम्यान जोवरती महापौर बसत नाही तोवर नगरसेवक हॉटेलमध्येच राहणार अशीही एक माहिती आहे. काल झालेल्या बैठकीत शिंदेंनी स्वतः नगरसेवकांना मार्गदर्शन केलंय. दिलेल्या संधीचं सोनं करा असा कानमंत्र एकनाथ शिंदेंनी या उमेदवारांना दिला. तर महाराष्ट्राच्या जनतेनं भावनिक मुद्दे बाजूला ठेवत विकासाला मत दिलंय असं म्हणत शिंदेंनी ठाकरे बंधूंनाही टोला लगावला. ठाकरेंनी आपले नगरसेवक सांभाळून ठेवावे असं सूचक विधानही त्यांनी केलं. दरम्यान महायुतीचा महापौर होईल तेव्हा काही लोक not reachable असतील असं उदय सामंत म्हणाले. त्यांचं हे सूचक वक्तव्य पुढे आलंय.
महापौर होत असताना काही लोक not reachable असतील, हा माझा ठाम दावा नाही तर हा विश्वास आहे आणि याची प्रचिती तुम्हाला सगळ्यांना येईल.